नाचणी, तीन प्रकारचं धान्य तीन गोडाऊनमध्ये साठवायचं. 25,000 खंडी धान्य, एक खंडी म्हणजे 20 पोती, 5 लाख पोती धान्य इथे साठवलं जायचं. 350 माणसांना 6 महिन्यात संपलेलं धान्य. याचा अभ्यास करून आम्ही तुम्हाला सांगतो, या लोकांना नाश्त्यासाठी 15 ते 20 भाकरी लागतात. पण ज्यावेळेस राजा भोज यांनी 1000 वर्षापूर्वी ही गोडाऊन बांधली, पूर्ण बांधकाम झालं की पूर्ण पडायचं, 3 ते 4 वेळा झालं. त्यांनी शेवटी विचार केला, इथं काही ना काहीतरी बळी दिलं पाहिजे. कुठल्याही मंदिरात, मशिदीत गेलो, जत्रा करतो आपण, कोंबडं बकरं बळी देतो. पूर्वी गरोदर बायकांना बळी दिलं जायचं. दौंडी पेटवली, पर गावातील तेल्याची बाई स्वतःहून बळी द्यायला तयार झाली. यांची जिवंत समाधी ही समोर आहे, जी दगडाची मूर्ती दिसते तिथे. त्यावेळेपासून ती म्हण आहे, कहा राजा भोज और कहा गंगू तेलीन.
कहा राजा भोज आणि कहा गंगू तेली.
म्हणीचा अर्थ
त्या राजापेक्षा ती भारी पडली.
राजा भोजपेक्षा ती मोठी म्हणून नाही चित्रपटात ते dialogue म्हटलं की अर्थाचा अनर्थ होतो.
गरोदर असताना तिनं ह्या याच्यासाठी तिनं तिचं हे केलं.
एवढ्या लोकांच्या
हे पहा, हे गोडाऊन आहे पहिलं. हे जिने आहेत वरती, धान्याची पोती वरती नेण्यासाठी. सर्वसाधारण माणसांची पाठ इथं लागते. त्यावेळची पाटीला लावलेलं पोतं इथं ठेवता येत होतं आणि ह्या जिन्याने वर न्यायचं.
नरसिंह मैल बिल धावणार नाही.
मग इथं म्हणजे काय करतो, इथं जेवण केलं मस्त जाणार मुक्कामात एखादं गाईड येईल मला नंबरात. ते आता बाकीचे मेंबर आले म्हणल्यावर आपल्याला नंबरात तुम्ही जाऊन थांबायला पाहिजे. हे बघा, इथे इथे पाण्याची टाकी आहे.
ह्या बागेत जेवायचं.
हे संडास बाथरूम ते सगळं परत सोय आहे इथं पण. पुढच्या बाजूला तिथं पण पाण्याची सोय.
मोहरीच्या टाक्यात सांगून जातो इथनंच.
सांगतो की पुढच्या बाजूला इथनं. हे बघा, आता ज्या गोडाऊनमध्ये आलो हे पहिलं गोडाऊन आहे. साईडला अजून 2 गोडाऊन आहेत, 3 लहान आहेत. सगळ्यात मोठं गोडाऊन हे भातासाठी आहे. सिस्टीम कशी आहे, वरती होलं दिसतात, त्या होलातून धान्याची पोती वतायची आणि पूर्ण तिथपर्यंत भरायचं. काढण्यासाठी जिथनं तुम्ही आतमध्ये आलात, हो मोबाईल तिकडे लक्ष द्या, समोरच्या बाजूला खाली होल आहे, या होलमधून धान्य बाहेर काढायचं. आपण काय म्हणतो, कणगी, त्या पद्धतीने रचना आहे. वरून वतायचं आणि खालून काढून घ्यायचं. किती सप्लायने किती दिवस मुक्काम केला पाहिजे हे बघण्यासाठी त्या जिन्याला अशी खिडकी आहे. ह्या खिडकीतनं बघायचं की आपल्याकडे लोक किती आहेत, किती दिवसात सप्लाय आणि अजून किती दिवस या गडावरती राहायला पाहिजे, असा अभ्यास करण्यासाठी अशी खिडकी राहते. इथलं धान्याचं स्पीड कमी व्हायला लागलंय, खिडकी ओपन करून तिथनं बघतात. असे 3 गोडाऊन आहेत, तिन्ही मिळून 5 लाख पोती. माणसाला त्यावेळेला 4 बायका होत्या, प्रत्येकाची कामं फिक्स आहेत. एकीने किचन, दुसरीने शेतीवाडी, तिसरीनं पाहुणे मंडळी, चौथा मेंबर तिघींचा हिशोब ठेवायचा. कुणाच्या 4 होत्या, कुणाच्याच 5 होत्या. शिवाजी राजासने 8 बायका होत्या आणि अफजल खानाला 64 होत्या. पण आता एक हँडल करताना 6 महिन्यात डोक्यात.